अपात्र लोकांना पात्र करून घोटाळा कोणी केला किंवा घोटाळ्याकरता अबेटमेंट कोणी केलं, कारण हे पात्र करणं हेच अबेटमेंट आहे, याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी मांडलेली बाब ही वस्तुस्थिती आहे. टीईटीचा घोटाळा का घडला, तर ज्या कंपन्यांना अपात्र केलं होतं, या परीक्षा घेण्यास पात्र नाहीत, त्याच कंपन्यांना पुन्हा पात्र करण्यात आलं. जर त्यांना पात्र केलं नसतं तर हा घोटाळाच घडला नसता. आणि हे जे काही अपात्रचं पात्र केलं आहे हे मंत्रालयीन स्तरावर झालंय, हे सरकारने केलं आहे. त्याच्यामुळे सन्माननीय सदस्यांनी जी वस्तुस्थिती या ठिकाणी आणली आहे, मी मागच्या वेळेस विरोधी पक्षनेता असताना याचा अभ्यास केला होता, त्याच्या आधारावर मी तुम्हाला उत्तर देतोय. माझ्याकडे आता त्याचं ब्रीफिंग नाही आहे, कारण तुम्ही आता हा विषय उपस्थित केलाय. पण निश्चितपणे हे अपात्र लोकांना पात्र करून घोटाळा कोणी केला किंवा घोटाळ्याकरता अबेटमेंट कोणी केलं, कारण हे पात्र करणं हेच अबेटमेंट आहे, याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. आणि हे अपात्रांना पात्र करताना जो घोटाळा झालाय त्याच्यामध्ये कडक कारवाई केली.